आदिलशहाने पुणे परगण्याची जहागिरी शहाजीराजांच्या नावाने दिली होती. शहाजीराजांना दक्षिण कर्नाटकातही आदिलशहाने जहागिरी दिली आणि त्यांची रवानगी दक्षिणेकडे केली. त्याचवेळी शहाजीराजांनी पुणे जहागिरीचा सर्व कारभार शिवाजीराजे यांसी अर्जानी मोकास दिला. शिवाजीराजे पुणे जहागिरीचे पोट मोकासदार झाले. म्हणजेच प्रत्यक्ष कारभार जरी शिवरायांच्या नावाने झाला तरी वडीलकीच्या नात्यानं तो कारभार जिजाऊसाहेब पाहू लागल्या. त्यांची माय ममता मोठी, जबरही मोठी, स्वप्नही मोठे. जी माणसं कारभार पाहण्याकरता म्हणून पुणे जहागिरीकडे शहाजीराजांनी नेमून दिली तीही फार मोठ्या योग्यतेची दिली. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. goshtchotidongaraevdhi प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. चला तर दुसऱ्या भागाला सुरुवात करूया. शिस्तीनं काटेकोरपणे हुकुमात वागणारी, कारभार चोख करणारी, निष्ठावंत आणि प्रामाणिक अशी माणसं असली की उत्कर्षच होत असतो. मग ते छोटे संसार असोत की मोठी साम्राज्य असोत. उत्तम अनुशासन की हुकमी शक्तीच असते. पुण्याच्या जहागिरीचा कारभार पाहणारे सगळेच कारभारी अनुभवी, भारदस्त, वयानेही बहुतेक 60-70 ओलांडलेले. बाजी पासलकर, दादोजी कोंडदेव, गोमाजी नाईक, पानसंबळ नूरखान बेग, बंकीरराव गायकवाड, येसबा दाभाडे, नरोपंत मुजुमदार आणि असेच तरुजेवेकार आणखीन काही. ज्यास जे काम सांगितले ते त्याने चोख करावे ऐशा ताकदीचे आणि युद्धबुद्धीचे ऐपतीचे हे सारे होते. जिजाऊ साहेबांची तडप वेगळीच होती. कर्तबगारीचे आणि समतोल न्यायबुद्धीचे संस्कार त्यांच्यावरती नेमकं कुणी केले? इतिहासाला त्यांची नावे माहीत नाहीयेत, पण कथा कीर्तनातील पौराणिक स्त्रियांची चरित्र सर्वांप्रमाणेच त्यांच्याही मनावरती नक्कीच संस्कार करत होती. प्रत्यक्ष नजीकच्या काळात शाही घराण्यात कर्तृत्व गाजवलेल्या स्त्रियांची एक एक हकीकत जुन्या लोकांकडून त्यांच्याही कानावरती जात असणारच ना. आदिलशाहीतील बेगम बबू वाजिम खानम, अहमदनगरची शहाजादी चांद बीबी आणि त्यापेक्षाही प्रत्यक्ष भेटणाऱ्या मावळ मुलखातील कितीतरी मराठ्यांच्या लेकीसुना त्यांना दिसत होत्याच ना. करीच्या कान्होजी जेधेंची आई अनसाऊ जेधे ही त्यातलीच. आसवलीच्या ढमाळ पाटलांची आई रुपाऊ आणि अशा अनेक कितीजणी यमदूताच्या नजरेला नजर भिडवून जगत असलेल्या बायका आऊसाहेबांना दिसतच होत्या. आपणहून माणसांनी शिकायचं असतं ते हेच. असंच मराठी रक्तामध्ये जन्मतःच असणार शौर्य आणि धैर्य आऊसाहेबांच्या रक्तात होतं. एका बखरकाराने लिहून ठेवलंय की जिजाऊंसारखं कन्यारत्न ईश्वरानेच निर्माण केलं. कितीही कठीण संकट पुढे आली तरी तीळ मात्र ही न डगमगता धैर्यानं तोंड देणारी होती ही मराठ्यांची मुलगी. आऊसाहेबांना आपला शिवबा उदात्त, उत्कट आणि उत्तुंग यशाचा मानकरी करायचा होता. याचं द्योतक म्हणजे शिवाजी राजांची तयार झालेली राजमुद्रा. प्रतिपद चंद्र लेखे वर्धिष्व विश्ववंदिता शहासोनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. केवढा उत्तुंग आणि उदात्त ध्येयवाद सांगितला या राजमुद्रेत. सदैव प्रतिपदेच्या चंद्रासारखं विकसित होत जाणारी ही शिवमुद्रा विश्वाला वंद आणि लोककल्याणकारी ठरो. संजीवनी नावाचा एक विलक्षण मंत्र विश्वाच्या कल्याणासाठी कचाने मिळवला म्हणे, तो हाच तर मंत्र असेल का? शिवाजी राजांच्या आज्ञापत्रांवरती हाच मंत्र राजमुद्रा म्हणून झळकू लागला आणि शिवाजी राजांचा वावर सुरू झाला.
मावळातल्या शेतकरी सवंगड्यात कुणी मराठा, कुणी माळी, कुणी साळी, कुणी तेली, कुणी रामोजी, कुणी महार, कुणी धनगर, कुणी ब्राह्मण तर कुणी मुसलमानही. आणि आदिलशहाच्या कानाशी कुजबुजत तक्रारी जाऊ लागल्या की हा शहाजीराजांचा पोरगा हलक्या लोकांच्यात वावरतोय. मुहम्मद आदिलशहाने ही कुजबुज हसण्यावारी नेली. त्यांचा विश्वासच बसेना की आदिलशहाचा एवढासा पोरगा मावळी डोंगरामध्ये बंड पुकारेल. या आदिलशाही विरुद्ध कसं शक्य आहे? पण ते सत्य होतं. खरोखरच बंडाची राजकारण शिवबाच्या डोक्यात घुमत होती. पण खरंच शक्य होतं का? तर अशक्यच होतं. शिवाजीराजांच्या समोर केवळ आदिलशाही होती का? नाही. 1.5-2 लाखांची फौज सहज उभी करू शकणाऱ्या आदिलशाही शिवाय पलीकडे गोवळकोंडाच्या कुतुबशाही होत्या. भीमा नदीच्या उत्तरेला भीमेपासून थेट हिमालयापर्यंत प्रचंड साम्राज्य आपल्या तळहातावरती नाचवणारा मुघल बादशहा शहाजहान दिल्लीत होता. कोकणच्या किनाऱ्यावरती खाली पोर्तुगीज होते, वर जंजिऱ्याचा सिद्धी होता आणि शिवाय इथल्या कुठल्याही चांगल्या कामाला कडाडून विरोध करीत या सर्व शत्रूंना मदत करणारे आमचे लोकही इथेच होते. एवढ्या मोठ्या बळाला तोंड देण्या इतका शिवाजी राजांपाशी काय होतं? सैन्य, तोफखाना, आरमार, खजिना, काहीच नव्हतं. पण या सर्वाहून एक बलाढ्य गोष्ट त्यांच्या काळजात होती. कोणती? तो म्हणजेच आत्मविश्वास, कठोर ध्येयनिष्ठा आणि नितांत श्रद्धा. अंधश्रद्धा नव्हे, भाबडी अंधश्रद्धाही नव्हे, बुद्धिनिष्ठ श्रद्धा, अभ्यासपूर्ण श्रद्धा आणि याच भावनांनी भारावलेली मावळी भावंडे. अशाच असंख्य भावंडांना ते हाका मारीत होते, न बोलत्या शब्दात, कारण त्यांचे शब्द इतिहासाच्या कागदपत्रांवरती फारसे उमटत नाही, पण ते नक्कीच ऐकायला आणि बोलायला होते. त्याचाच एक एक शब्द मंतरलेला होता. महाराजांचं मनुष्यबळ बोट मोजावीत इतक्याच मोजमापात वाढत होतं. शत्रू परातभर होता, मावळे चिमूटभर होते. पण वडिलांनी वापरलेला आणि सह्याद्रीनं शिकवलेला एक महामंत्र महाराजांच्या मस्तकात सदैव जागा होता. कोणता? तो म्हणजेच गनिमी कावा. शत्रूंच्या जास्तीत जास्त फौजेचा आपल्या कमीत कमी फौजेनिशी आणि कमीत कमी युद्ध साहित्यानिशी कमीत कमी वेळेत पूर्ण पराभव करण्याची शक्ती होती या गनिमी काव्यात. मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होतो आहे. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीस घेऊन येत आहोत. तोपर्यंत जय शिवराय. धन्यवाद.